दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतातील परम सुपर कम्प्युटरचे जनक ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर सपत्नीक सोलापूर दौऱ्यावर होते त्यांनी पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे सदिच्छा भेट दिली या भेटीचे औचित्य साधून अतुल कुलकर्णी पोलिस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे नव्याने निर्माण करण्यात आलेल्या रोपवाटिका व बायोगॅस संयंत्र प्रकल्पांचे उद्घाटन ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते करण्यात आले पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण नव्याने सुरू करण्यात आलेल्या रोपवाटिकेत जास्त विविध प्रकारच्या प्राणवायू निर्माण करणाऱ्या व औषधी वनस्पतींच्या रोपांचे संकलन करण्यात आले या उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी डॉक्टर विजय भटकर यांनी पर्यावरण समतोल राखण्यासाठी झाडांचे महत्व सांगून मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड करणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले तसेच अतुल कुलकर्णी पोलीस अधिक्षक सोलापूर ग्रामीण यांनी वृक्ष संवर्धनामध्ये हरितवारी या उपक्रमांतर्गत लावण्यात आलेल्या दीड लाख वृक्ष लागवड लाग कार्याची प्रशंसा देखील केली सदर कार्यक्रमावेळी सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी पोलीस उपाधीक्षक शिरीष हुंबे पोलीस कल्याण शाखेचे निरीक्षक बाजीराव पवार राखीव पोलीस निरीक्षक कांबळे इतर मान्यवर व पोलीस मुख्यालयाकडील पोलीस अंमलदार उपस्थित होते अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका